श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. आणि आजचा विषय जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे आपल्या मुलांसाठी आणि मुलांसाठी मी उपाय सांगणार आहे तुम्हाला. सेवा जी आहे ती सांगणार आहे, उपायच बोललं जाईल याला, सेवा न बोलता. म्हणून तुम्हाला सांगितलं जी सेवा आहे वसंत पंचमी उद्या, तर त्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी, म्हणून सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा जो उपाय होता मी सांगितलेला होता दुर्वांचा मुलांसाठी, तो सगळ्यांनी केला असेल. मुलांसाठी मी तुम्हाला सांगेल काही काही तिथी अशा असतात की त्या तिथीला आपण सेवा करायची असतात. मुलांची जी बुद्धी असते ती तल्लख होण्यासाठी, मुलं हुशार होण्यासाठी आपल्याला आयांनी, जे सगळे आई आहेत मुलांच्या, त्यांना असं वाटतं की माझा मुलगा पुढे जावं, माझ्या मुलाची प्रगती व्हावी आणि सगळ्यांनी सेवा पण करायची असतात आपले मुल मुलं हुशार होण्यासाठी. आणि हुशार जरी असले ना, सांगू का तुम्हाला, नशिबाला याच्या सेवा करतो ना यांची साथ मिळत असते कुठेतरी. उपाय जे असतात ते आपण करत असतो ना, त्यांची साथ नक्कीच मिळते आणि मुलं चंचल, हुशार आणि प्रत्येक गोष्टीत पुढे जाण्यासाठी मदत होत असते. आजकालचं जनरेशन किंवा आज कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे जगामध्ये की प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा पुढे जावा. त्यामुळे सगळ्यांना सांगेल की मुलांविषयी ज्या सेवा असतात त्या ठराविक तिथीला असतात, म्हणून नक्कीच सगळ्यांनी करा. आजची सेवा झाली असेल अशी अपेक्षा करते. आणि उद्या आहे आपली वसंत पंचमी. तर वसंत वसंत पंचमी जी आहे ती सरस्वती मातेला अर्पण केलेली जाते. पंचमी ही प्रत्येक महिन्याला येत असते, बरोबर? प्रत्येक महिन्याला पंचमी येते. प्रत्येक महिन्याला उपाय केला तर अतिउत्तम एवढा लाभ मिळेल तुम्हाला सांगेल मी. मुलांचा जो असतो, मुलांसाठी जी सेवा सांगणारे, उपाय सांगणारे, तो दर पंचमीला आपण दर महिन्याच्या पंचमीला केला तर अतिउत्तम. तर मी तुम्हाला सांगेल, पण उद्याची जी पंचमी वसंत पंचमी ही वर्षात येत असते, त्यामुळे तुम्हाला आवर्जून आवर्जून सांगेल उद्याच्या दिवशी ही सेवा टाळू नका, सगळ्यांनी ही सेवा करायची आहे. तर उद्या समजा आता आईला जमत नाही, मासिक धर्म आहे, विटाळ आहे, मग काय करतोय, मला करता येत नाही, ही सेवा मग तुमचे मिस्टरांनी म्हणजे मुलाच्या वडिलांनी ही सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही, करू शकतात आरामात. आणि जर समजा मुलं बाहेर गावी आहेत, मग काय करायचं? बाहेर गावी मुलं असल्यामुळे कसं ही सेवा आई जर दुसरीकडे आणि मुलं दुसरीकडे, तर मग मुलांनी स्वतः केली सेवा तरीही चालेल किंवा दुसऱ्याकडून करून घेतली तरीही चालेल. त्यामुळे काही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. सेवा आपली करायचीच आहे मग उद्याच्या दिवसाला वसंत पंचमीला. आता उद्याच्या दिवशी जर ही सेवा केली तर मुलं जे असतात ते हुशार होत असतात. आता तुम्ही बोलाल उपाय आणि सेवा केल्यानंतर असं होतं का, तर नक्कीच होत असतं. अभ्यास केला ना तर नक्कीच त्यांना यश प्राप्ती मिळत असते. म्हणजे काही काही मुलांचं कसं होतं बघा, मुलं खूप अभ्यास करतात तरी त्यांना प्रगती मिळत नाही, थोड्यांना थोड्या कारणामुळे काहीतरी राहून जात असतं. आता मुलं इंजिनिअरिंग करू द्या, जॉबसाठी जाऊ द्या, तुमचे मुलं कुठल्याही गोष्टीत क्षेत्रात असतील तुमचे मुलं, स्पोर्टमध्ये असू द्या किंवा डान्समध्ये असू द्या, कुठल्याही छोटे असू द्यात मुलं किंवा मोठे असू द्यात, शेवटी मुलं ते मुलं असतात आपले, तर त्यांना तल्लख बुद्धीसाठी आता इंटरव्ह्यूला गेल्यानंतर प्रश्न उत्तरं विचारलेच जातात, बरोबर, त्यांच्यासाठीही ही सेवा चालेल. अगदी म्हणजे सहा सहा महिन्यापासून जे बाळ असतं ना त्यांच्यापासून चालेल ही सेवा क-, म्हणजे करायला, म्हणून सगळ्यांनी ही सेवा करायची. तर आता सेवा कशी करायची मी ते तुम्हाला थोडक्यात सांगेल. सेवा करत असताना आपल्याला काय करायचे, उद्याच्या दिवसाला वसंत पंचमीला तुम्ही दिवसभरात कधीही सेवा केली तरी चालेल. आता मुलं सकाळी शाळेत जातील तर मग ताई मी दुपारी करू का तरी चालेल, संध्याकाळी करू का तरी चालेल, दिवसभरात मात्र तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर उद्या देवपूजा झाली, तुम्ही सकाळी समजा देवपूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप घ्यायचा आहे, ठीक आहे, एक माळ जप घ्यायचा आहे म्हणजे एकशे आठ वेळा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरात सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती असणं खूप आवश्यक असतं. ते नसेल तुमच्याकडे नसेलच बिलकुल तर तुम्हाला सांगेल मोबाईलमध्ये चालू पुरता आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा सरस्वती मातेचा फोटो नसेलच, आज समजा तुम्ही आणू शकलात तर नक्कीच आणा, आणि नसेल तर मग मोबाईलमध्ये फोटो काढा, आपला जो गुगलवर सर्च करून सरस्वती मातेचा फोटो डाउनलोड करून घ्या, त्या सरस्वती मातेची पूजा करू शकतात, लांबून आपण पूजा करू शकतो, त्यांना प्रार्थना करू शकतो, ठीक आहे. तर आता फोटो मूर्ती नसेल तर आता माझ्याकडे मूर्ती आहे छोटीशी, जी आपली धनप्राप्तीची कुबेर धनप्राप्ती पेटी आहे, त्याच्यामध्ये सरस्वती मातेचं पण माझ्याकडे मूर्ती आहे, त्यामुळे मी त्या मूर्तीचीच पूजा करत असते. तर मी तुम्हाला सांगेल ती मूर्ती घेतल्यानंतर आपल्या देवघराजवळ मध्ये ठेवायची. आता माझी तिजोरीत असते, पण मी त्या दिवशी आता उद्याच्या दिवशी काढून देवघरात ठेवेल, पूजा वगैरे केले, आंघोळ वगैरे केल्यानंतर देवीची पाण्याने वगैरे असं, आणि नंतर मग आपण पूजा करायची, हळदी कुंकू व्हायचंय. जसं सांगितलं मी तुम्हाला महाराजांची एक माळ घ्यायचंय. त्याच्यानंतर आईने किंवा वडील जे असतात किंवा मुलगा स्वतः, जर मोठा मुलगा असेल तर मुलाने, तर तुम्हाला काय करायचे, मध किंवा सद असतं बरोबर, ते सद घ्यायचंय आपल्या मुलाच्या जिभेवर, जिभेवर तुम्हाला सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे तो लिहायचा आहे दर्भ्याच्या काडीने. आता दर्भ्याची काडी कुठे मिळेल तुम्हाला, जिथे पूजा भांडार असतात तिथे मिळून जाईल. आता तुमच्याकडे दर्भ्याची काडी नसेल तर आपल्याला काय करायचंय, कानातली जी असतात सोन्याची, त्याचा दांडा असतो बघा मागे, तो दांड्याने लिहिलं तुम्ही, धुवून घ्यायचं कानातलं आणि त्याच्याने तुम्ही लिहिलं, मधात बुडवायची ती काडी दर्भ्याच्या काडीने किंवा सोन्याच्या काडीने असं सांगितलं जातं. तर ते लिहायचंय आपल्याला, एम मंत्र आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल इथे एम, त्याच्यावर ए एडक्याचा त्याच्यावरती टिंब ठेवायचा. एम हा बीज मंत्र आहे सरस्वती मातेचा, हा मुलांच्या जिभेवर लिहायचा आहे. आता लिहिल्यानंतर सद किंवा जे मध असतं बघा ते असं प्रेस थोडं पसरत असतं. आपण लिहायचं आहे, ते पसरलं तरी चालेल, ते मध मुलांच्या पोटात गेलं तरीही चालेल, पण उद्याच्या दिवशी आपल्याला जिभेवर एम लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला बुद्धी द्या, त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश द्या. तुम्हाला जे काही तुमच्या मुलासाठी मागायचं आहे ते तुम्हाला बोलायचं आहे सरस्वती मातेला. नक्कीच ही जी सेवा आहे, छोटीशी सेवा आहे तुम्हाला सांगेल, पण याचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात आहे. सगळ्यांमध्ये खूप बदल घडून येईल असं मी सांगेल मुलांमध्ये आपल्या. म्हणून उद्याच्या दिवसाला ही सेवा सगळ्यांनी करायची आहे, टाळू नका. सगळ्या म्हणजे मुलांसाठी तुम्ही नक्कीच करा. तुमचे दोन मुलं असतील, दोघी मुलांना तुम्ही जवळ बसवा, ही सेवा करून घ्या दोघी मुलांच्या जिभेवरली. पण उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. वसंत पंचमी हा म्हणजे खूप महत्त्वाचा मुहूर्त दिला जातो. आपले गुरु माऊली पण सांगत असतात की ह्या मुहूर्ताला नक्कीच ही सेवा करायची, अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून काही गोष्टी तिथी आणि मुहूर्त बघून केल्या जातात, तर नक्कीच ही सेवा करा. पण असं नाही की आपण मंत्र लिहिला म्हणजे मुलं फक्त पास होतील किंवा जातील, यशस्वी होतील, याच्या याचं काय असं सांगू का, सेवा आणि उपाय जे असतात, आपले मुलं मेहनत करत असतात, त्यांना फळ मिळण्यासाठी किंवा नशिबाला साथ मिळण्यासाठी या गोष्टी आपल्याला नक्कीच करायच्या असतात आणि आपले मुलं नक्कीच पुढे जातील असं मी तुम्हाला सांगेल. चला मग सांगितलेली सेवा सगळ्यांनी आवर्जून आवर्जून सांगेल, सगळ्यांनी नक्कीच करा उद्याच्या दिवशी मुलांसाठी. आणि सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.